राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आज श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे सपत्नीक दर्शन घेतले. मंदिर समितीच्या वतीनं कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांच्या हस्ते पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा शाल व श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती भेट देऊन सत्कार करण्यात आला. तत्पूर्वी पालकमंत्री गोरे यांनी पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व परिवार देवता मंदिराचं जतन व संवर्धनाच्या कामाची माहिती घेतली. आमदार समाधान आवताडे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार प्रशांत परिचारक, माजी आमदार राम सातपुते, प्रांताधिकारी सचिन इथापे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगुटे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकंदे, विशेष कार्यकारी अधिकारी महादेव घुले, गटविकास अधिकारी सुशील संसारे, मुख्याधिकारी प्रशांत जाधव, मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच विठ्ठलाचं दर्शन घेतले, जनतेची सेवा करण्याचं बळ दे अशी प्रार्थना केली. जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे बेकायदेशीर काम यापुढे चालू देणार नाही अशी भूमिका पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली.
आज पंढरीमध्ये येऊन विठुरायाचं दर्शन घेतलं आणि धन्य झालो. आणि आज राज्याच्या जनतेची सेवा करण्याची ताकद आणि जे सामान्य माणसाला अपेक्षित आहे, जे माझ्या शेतकरी बांधवांना अपेक्षित आहे, जे युवा बांधवांना अपेक्षित आहे, ती करण्याची, ते राज्यासाठी करण्याची शक्ती विठुरायानं द्यावी अशा पद्धतीचं साकडं विठुरायाला घातलं आहे. आणि मला खात्री आहे की जी जबाबदारी माझ्या पक्षानं आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी माझ्यावर टाकलेली आहे, ती जबाबदारी समर्थपणे पेलण्याची शक्ती, ताकद, जनतेची सेवा करण्याची ताकद विठुराया नक्की माझ्या पाठीशी उभी करेल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं मला आहे.
माळशिरसमध्ये ज्या पद्धतीने जंगी स्वागत होते, काय कारण आहे एवढं माळशिरस तालुक्यातले लोक आनंदित झाले, कशाचं होतं काय?
आपण माळशिरस तालुक्यातलं स्वागत आपण बघितलं, लोकांनी उत्स्फूर्तपणे जे स्वागत केलेलं आहे त्याचा मी मनापासून आदर करतो. फक्त माळशिरसच असं नाही, येताना प्रत्येक ठिकाणी खास करून पंढरपूरमध्ये आल्यावर पण तेवढ्याच ताकदीनं स्वागत झालं. आणि मी स्वतःला धन्य समजतो की माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातल्या एका युवकाला राज्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळते आणि विठुरायाच्या सिद्धनाथाच्या नगरीचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मला मिळते, याचा मनापासूनचा मला अभिमान आहे, मनापासूनचा आनंद पण आहे.
विठ्ठल भक्तांना सोयी सुविधा देण्यासाठी सर कॉरिडॉरसाठी प्रयत्न करणार का?
गुंडगिरी वाढलेली आहे. आज माढ्याच्या प्रांताधिकाऱ्यांवर हल्ला झालेला आहे.
वाळू माफियाने
गुंडगिरीला कशा रीतीने आवरता येणार?
आणि माजी पालकमंत्र्यांनी सांगितलं वाळू माफियाला.
मी खात्रीनं सांगतो, या जिल्ह्यामध्ये कुठल्याही माफियाचं राज्य चालू देणार नाही. या जिल्ह्यामध्ये म्हणण्यापेक्षा राज्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना कुठल्याही अधिकाऱ्याला त्रास होणार नाही आणि कुठल्याही जनतेला त्रास होणार नाही. त्यामुळं माफिया राज्य संपून जाईल, अजिबात चिंता करू नका.
कॉरिडॉर संदर्भात कॉरिडॉर भाविकांना सोयी सुविधा उपलब्ध करून
कॉरिडॉरचा प्रश्न आहे इथं.
आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं पंढरपूरच्या विकासाचं खूप मोठं स्वप्न आहे आणि त्याचा आराखडा बऱ्यापैकी अंतिम टप्प्यामध्ये आहे.
ड्रीम प्रोजेक्ट
आदरणीय मुख्यमंत्री महोदय निर्णय घेतील. आम्ही खात्रीनं सांगतो की या विठुरायाच्या नगरीचा कायापालट होताना आपण बघाल आणि या भागाचा विकास होताना बघाल. लाखो भाविक, कोट्यावधी भाविक या नगरीमध्ये येतात. सगळ्या लोकांची सोयीसुविधा व्हावी, आलेल्या नागरिकांचं स्वागत चांगल्या पद्धतीनं व्हावं आणि या शहरामध्ये तेवढ्याच स्वच्छता तेवढ्या ताकदीची राहावी, अशा पद्धतीचं नियोजन आदरणीय मुख्यमंत्री महोदय करतायत. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये त्याची आपल्या सगळ्यांना प्रचिती येईल की खूप मोठा विकासाचा आराखडा घेऊन आम्ही आताच ते आराखडा बनवण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. मुख्यमंत्री महोदय निर्णय घेतील, आमचं सरकार निर्णय घेईल आणि मी खात्रीनं सांगतो की आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल अशा पद्धतीचं हे विठुरायाच्या नगरीचं स्वरूप आपल्याला लवकरच बघायला मिळेल.
वाळू माफियाकडून
मंदिर समिती.
आता तो विषय खरं आता माझा नाही आहे, योग्य व्यक्तीने त्याचं उत्तर द्यावं.
नाही.
नक्की नक्की या नगरीच्या संदर्भातले जे जे प्रश्न असतील, सोलापूर जिल्ह्याचे प्रश्न असतील, त्या सगळ्या प्रश्नासंदर्भात मी तातडीची बैठक पण घेतोय आणि आज कलेक्टरकडे आढावा घेत असताना 30 तारखेला प्लॅनिंगची बैठकही आम्ही आयोजित केलेली आहे. त्यावेळी हे सगळं समजून घेईन आणि मी खात्रीनं सांगतो की या सगळ्या गोष्टी समजून घेतल्यानंतर मी आपल्याशी पुन्हा बोलेन.
माजी पालकमंत्री वाळू माफियाला सूट दिलेली.
वाळू माफियाकडून चंद्रभागा पोखरण्याचं काम होत आहे पंढरपुरात.
वाळू माफिया आणि माझी हां
काय
आपल्या समर्थकांनी बॅनर जे वाळू माफिया आहेत त्यांनी आपल्या स्वागताचे बॅनर लावले पंढरपुरात.
मी इथं येत असताना आपल्या सगळ्यांनी बघितलं असेल, अनेक लोकांनी बॅनर लावले, अनेकांनी स्वागत केलं, कुणी कुणी बॅनर लावलेले आहेत याचा आढावा मी काही घेतलेला नाही.
खाली जरा रे.
पण मी एवढंच सांगतो की जनतेनं माझं मनापासून स्वागत केलेलं आहे, याचा मला मनापासून आनंद आहे.
नाही, चंद्रभागा पोखरण्यावर कारवाई करणार का पोखरणाऱ्यावर?
पोटनिवडणूक लागणार.
आता एकाच दिवशी सगळ्या प्रश्नाची उत्तरं
मोठा
उत्तर
तुम्ही मागताय, पण मी सांगतो की या तालुक्यामध्ये कुठल्याही या जिल्ह्यामध्ये कुठलंही बेकायदेशीर काम इथून पुढं चालू दिलं जाणार नाही. त्यासाठी जे करायला लागेल ते आपण करू. कायदा सुव्यवस्था राखली जाईल. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना त्यांना अपेक्षित असणारं काम आणि या जनतेला अपेक्षित असणारं काम या जिल्ह्यामध्ये होईल. धन्यवाद.
Okay sir.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.